Welcome, friends, welcome to Smart Guru YouTube channel. In environmental studies, we are going to learn unit 4 Our family, lesson number 1 Relations and Relatives. So, let's start. रिलेशन्स अँड रिलेटिव नाते आणि नातेवाईक वी ऑल लिव्ह टुगेदर ग्रँड पॅरेंट्स पॅरेंट्स ब्रदर्स अँड सिस्टर्स ॲज वन फॅमिली आपण सर्वजण एकत्र राहतो आपल्यासोबत आपल्या आजी आजोबा आपले आई वडील आपले भाऊ बहीण एक कुटुंब म्हणून आपण एकत्र राहत असतो बिसाइड अवर ओन फॅमिली देव हु आर स्टेइंग इन डिफरंट प्लेसेस म्हणजेच आपल्या कुटुंबा व्यतिरिक्त आपले इतर नातेवाईक सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी राहत असतात लेट्स सी द चार्ट फर्स्ट मदर्स मदर रिलेशन ग्रँड मदर मराठी नेम आजी म्हणजेच आईची आई हिला आपण इंग्रजीमध्ये ग्रँड मदर म्हणतो आणि मराठीमध्ये म्हणतो आजी सेकंड फादर्स मदर इन रिलेशन ग्रँड मदर मराठी नेम आजी आपण वडिलांच्या आईला इंग्रजीमध्ये ग्रँड मदर म्हणतो आणि मराठीमध्ये म्हणतो आजी थर्ड मदर्स फादर रिलेशन्स ग्रँड फादर मराठी नेम आजोबा आपण आईच्या वडिलांना इंग्रजीमध्ये ग्रँड फादर असं म्हणतो आणि मराठीमध्ये म्हणतो आजोबा फोर्थ फादर्स फादर रिलेशन ग्रँडफादर मराठी नेम आजोबा आपण वडिलांच्या वडिलांना इंग्रजीमध्ये म्हणतो ग्रँडफादर आणि मराठीमध्ये म्हणतो आजोबा फिफ्थ मदर सिस्टर इन रिलेशन आंट मराठी नेम मावशी आपण आईच्या बहिणीला इंग्रजीमध्ये आंट असे म्हणतो तर मराठीमध्ये म्हणतो मावशी सिक्स्थ फादर सिस्टर इन रिलेशन आंट मराठी नेम आत्या आपण वडिलांच्या बहिणीला इंग्रजीमध्ये आंट असे म्हणतो तर मराठीमध्ये आत्या असे म्हणतो सेवेंथ मदर्स ब्रदर इन रिलेशन अंकल मराठी नेम मामा आपण आईच्या भावाला इंग्रजीमध्ये अंकल असे म्हणतो तर मराठीमध्ये मामा असे म्हणतो एट फादर्स ब्रदर इन रिलेशन अंकल मराठी नेम काका आपण आपल्या वडिलांच्या भावाला इंग्रजीमध्ये अंकल असे म्हणतो तर मराठीमध्ये काका म्हणतो our uncles and aunts and their children's are all our relatives their children's are our cousins remember always behave well with all the relatives and give them due respect